Singhania Industries conference hall. दुपारच्या. पुढच्या दिवशी मोठ्या क्लायंटसोबत प्रेझेंटेशन होतं. रुद्र स्वतः पर्सनली पाहणी करत होता. वाणी आपल्या टेबलावर रिपोर्ट्स तयार करण्यात गुंतलेली होती. ती पेपर्स नीट फाईल करून तयार ठेवते. दरम्यान विराजचा माणूस चुपचाप येऊन तिच्या टेबलावरचं बंडल बदलून जातो. वाणीला काहीच समजत नाही. भव्य कॉन्फरन्स हॉलमध्ये क्लायंट साईडचे डायरेक्टर्स आणि सिंघानिया टीम बसलेली होती. रुद्र मंचावर उभा होता. त्याचा स्वभाव नेहमीप्रमाणे कडक आणि कॉन्फिडंट. रुद्र आवाजात स्थिरपणा घेत, "आजचा प्रोजेक्ट आमच्यासाठी गेम चेंजर ठरेल. Miss Vani, please share the report." Vani आत्मविश्वासाने फाईल उघडते, पण आतमध्ये चुकीचे डॉक्युमेंट्स असतात. आकडे जुळत नाहीत. प्लॅन मिसमॅच आहेत. क्लायंट गोंधळून म्हणतात, "मिस्टर सिंघानिया, ही प्रेझेंटेशन तर आमच्या रिक्वायरमेंटशी जुळत नाही." रुद्रचे डोळे संतापाने भरतात. त्याची नजर सरळ वाणीकडे जाते. रुद्र कडक स्वरात, थंड आवाजात, "Miss Vani, explain this mess." वाणी चकित पण आणि घाबरलेली, "सर, हीच ती फाईल होती जी मी तयार केली होती. मला माहीत नाही कसं." बोर्ड मेंबर कुजबुजतात, "हीच ती मुलगी नेहमी वादग्रस्त करते." रुद्र सरची प्रतिष्ठा खराब होईल. वाणीच्या डोळ्यांत पाणी येतं, पण ती स्वतःला सावरून म्हणते, "सर, मला एक तास द्या. मी प्रूफ घेऊन येईन की ही फाईल माझी नाही." रुद्र कडक नजरेत, पण आतून द्विधा मनस्थितीत, "तुला फक्त अर्धा तास आहे. नाहीतर ही जॉब तुझी शेवटची ठरेल." वाणी धावत धावत रेकॉर्ड्स डिपार्टमेंटमध्ये जाते. तिथे तिला तिच्या सिग्नेचर असलेली खरी फाईल सापडते. पण कुणीतरी मुद्दाम बदल केलेले दिसतात. वाणी मनाशीच आणि रागाने, "हे काम नक्कीच विराजचंच आहे. मला उघड करायलाच हवं." कॉन्फरन्स हॉलमध्ये परत सर्वांचे लक्ष रुद्रकडे जाते. क्लायंट इम्पेशंट होत होते. तेवढ्यात वाणी आत शिरते. हातात ओरिजिनल फाईल असते. वाणी ठाम आवाजात, "सर, ही खरी फाईल आहे. बाकीची कुणीतरी बदलली होती. हे माझे proofs, digital logs, signatures, time stamps." Client file तपासतात. "परफेक्ट. हेच आमच्या रिक्वायरमेंटशी जुळते. Good work, Miss Vani." संपूर्ण हॉलमध्ये शांतता पसरते. रुद्र काही क्षण तिच्याकडे एकटक पाहतो. डोळ्यांत आश्चर्य आणि कुठेतरी मावळपणा होता. रुद्र शांत पण ठाम स्वरात, "प्रेझेंटेशन सुरू करा." वाणी पुढे येते. आत्मविश्वासाने प्रेझेंटेशन देते. क्लायंट खुश होतात. डील फायनलाइज होते. मीटिंग संपल्यानंतर रुद्रचं कॅबिन. वाणी फाईल्स हातात घेऊन आत येते. वाणी थंड स्वरात, "सर, मी माझं काम सिद्ध केलं आहे. पण हे कुणी केलंय ते शोधणं गरजेचं आहे. रुद्र तिच्याकडे पाहत काही क्षण शांत राहतो. मग म्हणतो, तू कामात खंबीर आहेस मिस वाणी. पण बिझनेस वर्ल्डमध्ये विश्वासघात जास्त धोकादायक असतो, हे लक्षात ठेव. तो बोलून खिडकीकडे वळतो. विराजचं ऑफिस. त्याच संध्याकाळी. विराज फोनवर बोलतो, वाणी वाचली, पण रुद्रचा विश्वास हलवलाय मी. लवकरच दोघांमध्ये अशी भिंत उभी करेन की त्यांना एकमेकांकडे बघायलाही भीती वाटेल. असं म्हणत तो फोन कट करतो आणि दुसऱ्या कोणाला तरी कॉल करतो. हॅलो, वाणीला उचलायचं आहे. हे काम आजच झालं पाहिजे. फोनच्या दुसऱ्या बाजूने ओकेचा आवाज येतो आणि फोन कट होतो. विराज हसत, आता पुढचं कॉन्ट्रॅक्ट मला माझंच असेल. रुद्र, तू वाणीला बस शोधत. तो पेय उचलतो आणि स्वतःच्याच खेळांवर आनंदाने हसतो. सिंघानिया इंडस्ट्रीज. रुद्रचं पर्सनल ऑफिस. रात्र. रुद्र एका मोठ्या डेस्कच्या मागे बसलेला होता. फक्त त्याच्या नजरेत एक ताठ निर्धार. त्याने I T हेडला बोलावलं होतं. रुद्र ठाम, काहीही असो, कालचे फुटेज कोणच्याही कोणाच्याही नजरेतून पार पडायला नको. C C T V, digital access logs आणि रेकॉर्ड्स डिपार्टमेंटमधले एंट्री लॉग्स सगळं मोकळं करून तुला दाखवायचं आहे. खासकरून त्या बंडल स्विचची ट्रेल मिळवायची आहे. I T head थोडा घाबरून, सर, मी सुरुवातीपासूनच संशयित होतो की कोणीतरी इंटरनल ॲक्सेस वापरून फाईल्स बदलल्या. मी सीसीटीव्ही फुटेज आणि टाईम स्टॅम्प्स एक्सपोर्ट करतोय. रुद्र कणखर, आणि जे मिळालं तर त्याला कंपनी पॉलिसीनुसार त्वरित ॲक्शन घ्या. कुणालाही बाहेरच्या हव्यासात गुंतवू द्यायचं नाही. त्याने I T हेडला दुसरा एक आदेशही दिला. रेकॉर्ड्स विभागाशी शांतपणे आणि गुपितपणे बोलून कोणीतरी सस्पिशियस व्यवहार केलेले आहे का? हे पाहण्यास सांगितले. ऑफिसच्या बाहेर. रात्री साडेअकरा वाजले होते. संपूर्ण बिल्डिंग जवळपास रिकामी झाली होती. फक्त सिक्युरिटी गेटवर एक गार्ड होता. वाणी थकलेली असते. ती रिक्षाची वाट बघत उभी असते. वाणी मनाशीच दमलेल्या स्वरात, आजचा दिवस खूप लांबला. रुद्र सर तर अजूनही मीटिंगमध्ये आहे. मला एकटीला निघायला लागेल. लवकरच रिक्षा मिळाली तर बरं होईल. तेवढ्यात एक काळी एसयूव्ही तिच्यासमोर येऊन थांबते. खिडकीतून मोठ्या आवाजात गाणं वाजत असतं. त्यातून चार पाच पुरुष बाहेर येतात. पहिला माणूस उंच, काळसर वर्णाचा, हातावर टॅटू, लाल शर्टचे बटण उघडे, मानेला सोन्याची चेन. दुसरा माणूस थोडा बुटका, जाडसर, डोक्यावर टोपी, दाढीत पांढरे केस, हातात बिडी. सगळे असेच टपोरी वाटत होते. सगळ्यांच्या हातात बिअरच्या बाटल्या, हसत खिदळत होते. ते वाणीसमोर येतात. रस्त्याला आडवे होतात. एकाने सिगरेट तोंडात लावून तिला वरून खाली बघत शिट्टी मारली. पहिला माणूस घाणेरडं हसत, अहो, एवढ्या रात्री एकटी कुठं चाललीस गं?
दुसरा डोक्यावरची टोपी सरकवत चेष्टेत, गाडी सोडून रिक्षाची वाट बघते? आमची एसयूव्ही तयार आहे, ये बस. सगळे जोरात हसतात. वाणी घाबरते, पण चेहऱ्यावर कणखरपणा ठेवते. ती दुर्लक्ष करून दुसऱ्या बाजूला वळते. वाणी मनाशीच, मी त्यांना उत्तर देणार नाही. लवकर इथून निघायला हवं. ती फोन काढून कॅब बुक कर करण्याचा प्रयत्न करते, पण ते पुरुष तिच्या मागे सरकतात. तिसरा माणूस तिचा फोन खेचण्याचा प्रयत्न करतो. तिसरा खालच्या आवाजात जवळ येऊन, फोनची काय गरज? आमच्याशी बोल ना, वेळ पटकन जाईल. वाणी पटकन मागे सरकते. डोळ्यांत भीती स्पष्ट दिसते. वाणी कडक आवाजात, थरथरत्या हातांनी, मला स्पर्श करण्याचाही प्रयत्न करू नका, नाहीतर चांगलं होणार नाही. ते पुन्हा जोरात हसतात. चौथा माणूस बाटली हव हलवत म्हणतो, अगं एवढी ताठरपणा दाखवू नकोस. आम्हाला फक्त गप्पा मारायच्या आहेत. वाणीच्या पायांना कंप सुटतो. तिला जाणवतं की हे लोक तिला सोडणार नाहीत. तिच्या डोळ्यासमोर रुद्रची आठवण येते. वाणी मनाशीच डोळ्यात अश्रू घेत, देवा, आता कोणाला तरी मला वाचवायला आलं तर. रुद्रा, मला वाचवायला ये. आजची कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.